नमस्कार, माझं नाव श्रेया संतोष खडकबाण आणि मी आता फर्स्ट इयरला आहे आणि लाईक फॅशन डिझायनिंगचा कोर्स करते आहे आणि I am from Khopoli.
नमस्कार, माझं नाव सान्वी संतोष खडकबाळ. मी एट स्टँडर्डमध्ये आहे.
नमस्कार, माझं नाव संतोष तुकाराम खडकबांड. मी खोपोलीला राहतो आणि मी डी एम आय टीवरून यांचं काउन्सिलिंग करून घेतलेलं आहे.
ओके. सो मॅडम आणि संतोष सर, आज आपण तुमच्या दोन्ही मुलींची D M I T counselling केली.
अच्छा, हां.
सो याच्यामधून ज्या काही गोष्टी तुम्हाला कळल्या, तर त्याच्याने तुम्हाला त्यांना हँडल करणं किंवा त्यांना हाताळणं सोपं जाईल का, किंवा मला काय वाटतं?
हं. हो, आता आमच्या मनात बरेच प्रश्न होते वगैरे, पण तुमच्या काउन्सिलिंगमुळे ते आता आम्ही भरपूर ते सॉल्व्ह करू शकलो आणि भरपूर त्यांच्यासाठी आम्ही काही फ्युचरसाठी त्यांच्यासाठी आम्ही भरपूर काही त्याच्यामध्ये हा करू शकतो.
आता डाऊट्स क्लिअर झाले.
डाऊट्स आमचे क्लिअर झाले वगैरे.
ओके.
हं.
आता श्रेया, तू फॅशन डिझायनिंग करते, तर फॅशन डिझायनिंगमध्ये जे काही तुला प्रश्न होते किंवा करिअर संदर्भात जे काही तुला वाटत होतं ते क्लिअर झालं सगळं?
हं. हो, सगळं समजलं आहे आता.
हं.
एक कन्फ्युजन वगैरे होतं ते आता क्लिअर झालं.
क्लिअर झालं.
ओके. आणि आता तुला तुझ्या क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी काय हेल्प होईल, काय सांगशील तू?
जसं आता गायडन्स भेटलं ते पॉझिटिव्हनेस आणि सगळं हेल्प करते आता त्यासाठी मला.
म्हणजे त्याप्रमाणे पुढे करेल ती आता तुमच्या ह्याच्याप्रमाणे.
हां, हां.
ओके.
हं.
आता सान्वी, तुला पण बऱ्यापैकी गोष्टी कळल्या, तर तू काय सांगशील, म्हणजे तुझ्याबद्दल तुला जे समजलं त्याबद्दल?
हं. मला माझी पर्सनॅलिटी कशी आहे ते कळलं. मी कुठल्या फील्डमध्ये चांगली आहे, स्पोर्ट्स, अकॅडमिक्स, ॲग्रीकल्चर, त्या गोष्टींबद्दल मला माहिती मिळाली आणि माझ्या लाईफशी रिलेटेड इन्फॉर्मेशन मिळाली सगळं.
बरोबर. हां, ते पण समजलं. हं.
माझं नाव श्रावणी संतोष खडकबाण.
तुम्ही काय सांगाल, आता आज तुमच्या मुलींची D M I T test झाली, तुम्हाला त्यांना हाताळायला सोपं जाईल कसं वाटतंय काय?
प्रॉब्लेम सॉल्व झाले. याच्यापुढे आम्ही दोघींना आता सपोर्ट करून पुढच्या करिअरसाठी हे शुभेच्छा.
Very okay.
हं.
So Santosh sir किंवा श्रेया, तर ही आता जी काउन्सिलिंग झाली याच्यातून तुम्हाला
हं.
हं.
जी काही गोष्टी कळल्या, जी काही हेल्प झाली, तर तुमच्यासारखेच इतर काही यंगस्टर आहेत, इतर काही टीनेजर आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल, काय सल्ला द्याल?
हं. हां. त्यांना पण आम्ही सांगू की आमच्यासारखंच तुम्ही त्यांच्याकडे काउन्सिलिंग करून वगैरे घ्या, कारण फ्युचरसाठी
त्यांना पण हेच सजेस्ट करू की हां, काउन्सिलिंग करून घ्या. तुम्ही तेच त्यांना मी हेच सजेस्ट करेल की तुम्ही D M I T test करून घेऊ शकता. तुमच्या पर्सनॅलिटीबद्दल, तुमचं अकॅडिक अकॅडमिक करिअर कशात आहे वगैरे, काय तुमचे इंटरेस्ट कशात आहेत, फ्युचरमध्ये तुम्ही काय करू शकता, किती हेल्प होईल तुम्हाला, हे सगळं मधून समजू शकता.
समजू शकतो. फ्युचरमध्ये तुम्ही काय करायला पाहिजे वगैरे ते ह्या ह्यांनी समजतं वगैरे सगळं.
हे सगळं तुमच्या पर्सनॅलिटी रिलेटेड आहे.
ओके. सो तुम्हाला ज्या काही गोष्टी कळल्या, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय पुढे भविष्यात काही प्रश्न वाटला, काय विचारायचं असेल, तर तुम्ही पॅशनला कधीही कॉन्टॅक्ट करू शकता
हां.
ओके
आणि पॅशनकडून ही काउन्सिलिंग करून घेतला त्याबद्दल thank you.
Okay.
Thank you तुम्हाला पण. आम्ही तुम्ही सुद्धा आम्हाला खूप जास्त हेल्प केली.
Yes, welcome.
like सगळं डिसिजन्स कसे घ्यायचे वगैरे सगळं आता क्लिअर झालं आहे.
मोठा आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला तो तुम्ही.
हां, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आता.
भरपूर कन्फ्युजनमध्ये होतो, ते कन्फ्युजन आमचं दूर झालं ते सगळं.
जे कन्फ्युजन वगैरे होते, डिफिकल्टीज होत्या की करिअरबद्दल काय गायडन्स घ्यायचं तसं, त्याप्रमाणे.
Welcome.
Thank you.